नमस्कार मित्रांनो, गोष्टींचे झाड या मंचावर आपलं स्वागत. आजच्या गोष्टीचं नाव आहे फिरायला कधी नेणार. रंजन आणि दिशा हे नवरा बायको, पण आज त्यांच्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं आणि हे भांडण रंजनच्या सासूसमोर म्हणजे दिशाची आई यांच्यासमोर ते झालेलं. खरं तर दोघांचाही विवाह अगदी साध्या पद्धतीनं आणि परिचित असल्यामुळं झालेला. लहानपणापासून दोन्ही कुटुंब शेजारी शेजारीच राहत असल्यामुळं ते दोघेही एकमेकांना ओळखत होते. आता लग्नाला दहा वर्ष लोटलेली होती, पण दोघातला सुसंवाद अचानक बिघडल्यासारखं दिशाच्या आई आईला वाटत होतं. रागारागामध्ये तणफणून रंजन म्हणाला, तू आता मला घटस्फोट देऊन टाकावं, कारण तुझी ही कटकट मला नकोच आहे. अगं, इतक्या किरकोळ कारणावरून तू किती घरामध्ये अशांतता निर्माण करतेस, तुला ठाऊक आहे का? लेकरांच्या मनावर काय परिणाम होईल? हेच अगदी म्हणणं त्याच्या सासूचं आणि दिशाचंही होतं. तुझ्या अशा वागण्यामुळं, टोकाचं बोलण्यामुळं मुलांच्या मनावर काय परिणाम होईल, असा वाद घरामध्ये सुरू होता. गेल्या काही दिवसांपासून हा रा हा वाद वाढतच होता. तो काही कमी होण्याची चिन्ह दिसत नव्हती. त्यामुळे दिशाची आई अस्वस्थ झालेली होती. ह्या दोघांचं आता दोघांचा आता काडीमोड होतो की काय आणि आपल्या डोळ्यासमोर हे सगळं आपल्याला पाहायची वेळ येते की काय, या विचारांनीच त्या अगदी हादरून गेलेल्या होत्या. काय करावं सुचत नव्हतं. असं वाटत होतं की कोणीतरी येऊन या दोघांनाही समजावून सांगावं, कारण ते दोघेही आपापल्या भूमिकेवर अगदी ठाम होते. म्हणणं तरी काय होतं दिशाचं? दिशाला वाटत होतं गेल्या दहा वर्षामध्ये बाहेर असं फिरायला म्हणून कधी रंजननं मला नेलंच नाही. जसं हवं तशा पद्धतीनं कधी आम्ही फिरलोच नाहीत. या विचारांनी ती आतून स्वतःलाच त्रास देत होती, याची जाणीवसुद्धा दिशाला नव्हती. रंजनचं म्हणणं होतं, अगं आपले घराचे ई एम आय असतील, मुलांचं शिक्षण आहे, किराणा आहे, रोजचे खर्च आहेत, या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण कमावत असलेला सगळा पैसा आटून जातो. मग वेगळी अशी फिरण्याची म्हणून चैन करणं आपल्याला परवडणार नाही.
पण दिशाचं म्हणणं ती सोडत नव्हती. तिचं म्हणणं होतं की नाही, आपण फिरायला जाऊयात, कसंही करून जाऊयात. आणि ही गोष्ट मात्र रंजनला अगदी त्रासाची वाटत होती. अगं आपण जाऊयात, जसं जुळेल जसं जमेल, पण दिशालाही मान्य नव्हतं. मी चार पैसे जमा करेल, आपण जाऊयात, अशी ती ठाम होती. अट्टहास होता, आपण फिरायला गेलंच पाहिजे. आणि ते स्वाभाविकही होतं, कारण लग्न झालं की लगेच लगेच त्यांच्या संसाराच्या वेलीवर दोन फुलं उमलली, म्हणजे दोन अपत्य झाली. आणि मग रोजची धुनी भांडी असतील, लेकरांचं बालसंगोपन असेल, अर्थात त्यांचं त्यांच्या शाळा असतील, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांची दहा वर्ष कधी लोटली हे त्या दोघांनाही कळलंच नव्हतं. त्या दोघांमध्ये एकमेकांवर दोघांचं अपार प्रेम, पण हा विषय मात्र आता थोडासा दोघांमध्ये गंभीर झालेला होता. तुला यायचं आहे की नाही आहे, नाही तर मी माझ्या एका मैत्रिणीसोबत कुठेतरी फिरायला जाईल, असं ती म्हणत होती. तिचा हा पवित्रा रंजनला मुळीच आवडला नाही. अगं तू एकीकडे म्हणते की मला तुझ्यासोबत फिरायला जायचं आणि एकीकडे म्हणतेस की नाही, मी मैत्रिणीसोबत जायला तयार. हे काय, हे कसलं दुटप्पीपणा वगैरे वगैरे वगैरे, असे वाद आणि वितंडवाद वाढत गेले. ह्या गोष्टीला महिना लोटला. त्या दोघांमधले दोघांमधली धुसफूस सुरूच होती. ती सतत त्याच्याकडे पाहायची तेव्हा रंजनला आपसुकच आपोआपच वाटायचं की जणू ती असं म्हणते, फिरायला कधी नेणार, फिरायला कधी नेणार, फिरायला कधी नेणार, आपण फिरायचं कधी, वगैरे वगैरे. ती आता बोलत नव्हती तरी रंजनला जणू कानावर हे शब्द येत होते. तिच्या डोळ्यात ते दिसत होतं, तिच्या वागण्यातून हे त्याला जाणवायचं आणि त्याला कुठेतरी अपराध्यासारखं वाटायचं. आपल्याकडे तितकेसे पैसे नाही आहेत आणि शेजारी पाजारी सोसायटीतील लोक सतत कुठे ना कुठेतरी फिरत असतात. ह्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असा परिणाम तिच्या मनावर झालेला असणारच आहे आणि ते स्वाभाविकही आहे. आपल्याला फेरपा पालट म्हणून, काहीतरी बदल म्हणून आयुष्यामध्ये रोजच्या रहाट गाडग्यातून असा बदल हवाच असतो प्रत्येक माणसाला, प्रत्येक जीवाला. हा रंजनचं एक ठीक होतं की तो आहे त्या ठिकाणी आनंद मानायचा. दिशाला हे पटत नव्हतं. दिशा ही रंजनसारखीच पूर्वी होती बालपणी, पण आता रंजननं तिच्यामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य असेल की किंवा एक व्यक्ती म्हणून स्वतःचा विकास करणं, स्वतंत्र विचारांनी पुढं जाणं, करिअर माइंड असणं, ह्या गोष्टी दिशाला एकूणच तिच्या जगण्याची दिशा देण्याचं काम रंजननं केलं होतं. त्याचं म्हणणं होतं, स्त्री किंवा बायको म्हणून दिशानं माझ्यासोबत राहू नये, एक व्यक्ती म्हणून तिनं स्वतःचा विकास करावा, प्रगती केली पाहिजे. शिक्षण असेल, करिअर असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये दिशानं खूप प्रगती करावी, खूप उंच अशी झेप घ्यावी. अशा अशा पद्धतीनं रंजननं तिला नेहमीच पाठिंबा, प्रोत्साहन दिलेलं होतं. त्यामुळं तिचं व्यक्तिमत्व खुललेलं होतं. दहा वर्षामध्ये ती सासरी आल्यापासून तिनं स्वतःला अशी एक वेगळी ओळख दिली होती. समाजात तिला एक वेगळी ओळख निर्माण झालेली होती. पण आता तिच्या मनातलं हे एक स्वप्न तिला आताच साकारायची इच्छा होती. आता नाही तर कधीच नाही. आपण थकल्यानंतर लांब पर्यटनाला, तीर्थाटनाला जाऊ शकणार आहोत का रंजन, सांग बरं, असं ती रंजनला वारंवार समजावून सांगायची. रंजनला हे पचनी पडत नव्हतं. अगं मी थकलो ना तरी मी तुझ्या हा तुझ्या हातात हात घेऊन आपण फिरूयात, नक्की मी प्रॉमिस करतो. तोपर्यंत आपल्याकडं काही ना काही शिदोरी पैशांचे रसद जमा होईल. पहा. अरे नको, मला आता आताच फिरायचं आहे, तरुणपणीच फिरायचं. अरे तरुणपणीच फिरण्याची खरी मजा, हे सगळं जग मला डोळ्यांनी पाहायचं आहे. तिचं स्वप्न रंजनला खरोखरच जेवढं त्रासाचं, म्हणजे आर्थिकदृष्ट्या जेवढं त्रासा त्रासाचं वाटत होतं, तितकं आतून मात्र तसा त्रास त्याला वाटत नव्हता. पण प्रत्यक्षात पैशाला असा पर्याय नव्हता. त्याचा नकार या पैशाच्या पैशांच्या अडचणीतूनच येत होता. आतून मात्र रंजनला वाटायचं की खरोखरच हिच्यासोबत आपण गेलं पाहिजे. हिला हिचं हिच्या डोळ्यात हिच्या डोळ्यातला आनंद, मनातला आनंद त्यालाही पाहण्याची खूप इच्छा होती. पण पैशांची जुळवाजुळव मात्र होतच नव्हती. काय करायचं काही समजत नव्हतं. रंजन खूप दिवस विचारात होता. त्याच काळात या ताणतणावामध्ये रंजनच्या आईचे आईची तब्येत बिघडली आणि मग मात्र दिशा थोडीशी हादरली की आपण काढलेला हा विषय इतका मोठा होईल आणि त्यातून इतकी ताणाताणी होईल असं तिला कधी वाटलंच नाही. म्हटलं तर हा विषय अगदीच साधा. लोक फिरायला जातात, सहज कधीही जातात आणि त्यांचे फोटो आपण वेगवेगळ्या मीडियात, सोशल मीडियातून सहज पाहायला लागतो आणि आपल्यालाही वाटतं की आपणही अशा ठिकाणी गेलो असतो तर किती मजा केली असती. कुटुंबासह आपण तिथं फिरण्याची, भटकंतीची मजाच काही और. अशी साधीशी स्वप्न होती, पण ती पूर्ण होत न नसल्यामुळं ती अस्वस्थ होती. पण आता आईच्या आजारपणामुळं दिशा दिशा आता अंतर्मुख झाली होती. नाही, सध्या नको, नाही, आता नाहीच. आता या विचारावर दिशा आलेली होती. रंजन म्हणत होता, मला खरंच माफ कर, मी तुझी तुझं हे स्वप्न पूर्ण करू शकत नाही आहे आणि ह्याचं मला खरंच दुःख होतं आतून. रंजन बोलत होता. दिशा म्हणत होती, ते सोड, जाऊ दे, आपण आता छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घेऊयात. आपण तुझ्या बाईकवर शहराच्या आजूबाजूला भटकंती करूयात, त्यातच मी आनंद मानेन. सॉरी. रंजन अतिशय गदगदल्या स्वरात बोलत होता. दिशानं सांगितलं, अरे जाऊ दे ना, जेव्हा वेळ मिळेल, पैसा जुळून येईल, सगळ्या गोष्टी जुळून येतील तेव्हा आपण नक्की फिरूयात, पण माझी साथ सोडू नकोस हां, असं ती म्हणू लागली. रंजन रंजनच्या डोळ्यामध्ये आलेले अश्रू रंजननं तिच्यापासून लपवले होते, कारण आपल्या जोडीदाराचं एक स्वप्न, एक फिरण्याचं साधंसं स्वप्न त्याला पूर्ण करण्यात असमर्थता वाटत होती आणि तो स्वतःवरच तो स्वतःलाच त्याबद्दल दोषी ठरवत होता. दिशा आणि रंजन आता आता या विषयापासून दूर गेलेले होते. एके दिवशी अचानक रंजनचा मामेभाऊ घरी येऊन धडकला आणि तो बोलू लागला. तो विषय होता अर्थातच पर्यटनाचा. तेव्हा मात्र दिशाला पुन्हा तिचे तिचे स्वप्न तरारून आले, पुन्हा ते स्वप्न आठवले आणि ती तरीही काहीच बोलली नाही. रंजन तिच्याकडे पाहत होता आणि मामे मामे भावाच्या त्या बोलण्याकडं लक्ष देत होता. तो हळूच म्हणाला, अरे भैया, एक छोटीशी मदत होती, मला काही उसने पैसे देशील का? हे वाक्य ऐकून स्वयंपाकघरात असलेली दिशा बाहेर आली आणि म्हणाली, नको नको भाऊजी, यांना ना उगाचच उधारी करण्याची सवय, अहो फेडायची कशी, उगाच काहीतरी. त्या दोघांचं कोड्यातलं बोलणं मामे भावालाही लक्षात येत होतं. तो म्हणाला, मला वेगळं समजू नका, तुमच्या मनात काय नक्की सांगा. पैशांचं म्हणाल तर माझ्याकडं पैशांची काही कमतरता नाही आहे, जेवढे हवे हवे तेवढे घ्या आणि मनाला वाटेल आणि जसे तुमची तुमच्याकडे पैसे येतील तसे परत करा हवे तर, पण घ्या, हरकत नाही. अहो वहिनी ऐका ना, रंजन पहिल्यांदाच माझ्याकडे पैसे मागतो आणि मी त्याला नाही म्हणू शकत नाही, आणि माझे बँकेत पडलेले पैशांचं करायचं तरी काय हो, फार तर थोडंसं व्याज येईल, बाकी होणार काय. पण भावालाच मी जर थोडीशी मदत करू शकलो काही दिवसांसाठी ती, कारण मला परत तर मिळणारच आहेत, तर काय फरक पडतो आहे. तुमच्या कुटुंबात तेवढाच एक आनंदाचा एक क्षण येईल. मला म्हणाल तुम्ही, अरे क्रेडिट गोज टू भाऊजी, एवढं म्हणा, तेवढं तेच माझ्यासाठी व्याज आहे.
दिशा विचार करू लागली आणि मग तिच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू खुललं. हां भाऊजी, आम्ही पैसे घेतोय हां, पण ते पैसे आम्ही टप्प्याटप्प्यानं तुम्हाला परत करू, चालेल? मी तेच म्हणतो ना वहिनी, बिलकुल. कधी पाठवू? द्या तुमचा मोबाईल. रंजन, तुझ्या तुझ्या नंबरवर पाठवू? तुझ्या खात्यावर पाठवून देऊ? रंजन रंजन रंजननं लगेच मान हलवली, कारण त्याला आपल्या पत्नीची इच्छा पूर्ण करायची होती. भले कर्ज काढून का होईना, कर्जाची परतफेड करूयात असं त्यानं आतून ठरवलेलं होतं. झाली आजची गोष्ट. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.